काय भरले गाडीमध्ये?
डाळ भरेली.
आणि भंडारवाडीला?
भंडारवाडी खाली करायला. हा.
कुठे गेली गाडी? गाडी कोणाची आली? अरे एकटा गेला, गाडी घेतली का काय? काय रे बुवा?
काय चालू आहे?
आयला बरोबर आहे बुवा, आम्हाला रिकाम टेकडेच म्हणा. गाडी कोणाची?
गाडी आपण घेतली ना.
गाडी घेतली?
मग.
कवा?
येडाय काय अरे, मोटरसायकल हिंडून हिंडून आहे ना, कुणी विचारित नाही. फोर व्हीलर मधल्या हवा राहते हवा.
लय भारी गाडी घेतली बरं का.
हा?
लय भारी गाडी घेतली, लय भारी काम झालं, गाडी घेतली म्हटलं.
गाडी माझी एकदम या भावात काम करेल आपण.
गाडीमध्ये एकदम स्क्रीन बिन आणि टीव्ही बीव्ही एवढंच पाहायची का मग?
मग येडाय का, घरात बसायची गरज नाही, डायरेक्ट आपण आहे ना स्क्रीन लावून पाहिजे मग.
मी येऊ का चक्कर मारून गावामधून?
येडाय का, मित्र काय कामाचं मग, तू आहे ना फुल हवा करून ये.
थोडीशी हवा करतो गावामध्ये जाऊन आहे ना, थोडीशी हवा करतो बरं आज आहे ना.
हा, कर.
लोकांना कळू द्या, मरू द्या तिकडे, काय म्हणणे.
हा मग काय ते.
हो, गॉगल गॉगल द्या बरं थोडंसं आहे ना.
तो बघू, धर.
थोडंसं आहे ना. हा, पण जाऊ मरू, गाडी घेतलेली आहे, भारी काम केलं बरं का. हा, आता पा त्याची हवा करून येतो मी पण आलो लगेच बरं का.
हा, 100% ये.
गाडी तर लय भारी घेतली या गाड्या ना. आणि मला रिकाम टाकडा म्हणतोय, पण मी सोपा आहे काय, गाडी याची आहे, पण पाय कशी हवा करतो गावामध्ये. आता कोणी विचारलं ना सांगतो माईच गाडी म्हणून, कोणा कबूलच होत नाही कोणाची गाडी येन काय येन. आणि हे कोण आले म्हणून गाडची इकडे गावामध्ये. नमस्कार नमस्कार, का हो?
हा, म्हटलं तुषार घोरपड्याला ओळखता का तुम्ही?
हो मग, मीच तुषार घोरपडे.
तुम्हीच आहे का?
हो.
अरे बाकी काय गाडी वगैरे कुठं निघालात का बाहेर?
अहो, बाहेर काय, कालच आणली गाडी.
गाडी तुमचीच आहे?
हा, माझीच गाडी, कालच घेतली.
कालच घेतली का?
हो.
बाकी तुमची परिस्थिती कशी आहे हो?
अहो, परिस्थिती लय जोरात ना, आपल्याला काय मस्त पैकी बा जमीन जागा आहे घरी, एकदम जोरात काम आहे आपल्याला. बांगला बांधला मागच्या वर्षी, या वर्षी गाडी घेऊन टाकली. कशी काय वाटली पाहुणे गाडी तुम्हाला?
पण गाडी जोरात आहे हो.
आपलं कामच असं राहतंय आपल्याला.
बाकी अजून मग आता काय घर वगैरे गाडी वगैरे सर्व
बांगला आहे आपला, मागच्याच वर्षी बांगला बांधला.
हो का?
हा, गावामध्ये आपल्याच माळ्यामध्ये बांगला बांधला आपल्याला. जोरात काम आहे आपल्याला.
बागायत वगैरे?
एकदम बागायती, पूर्ण धरणाची लाईन आहे आपली वाली.
असं आहे का?
हो.
बरं ठीक आहे, चला येऊ का मग पाहुणे?
हा, या पण मग पाहुणे तुम्ही कोण म्हणायचे, कुठले?
आमचं आहे ना, आपले जे घरकुल योजना चालू आहे ना, त्या संदर्भात तुमचं नाव आलेलं होतं.
हा. कुठं?
घरकुल योजना आहे ना, त्याच्यामध्ये तुमचं नाव आलेलं होतं, त्याच्यासाठी सर्वे करायचा होता.
हा.
पण जेमतेम तुमची परिस्थिती आहे एकदम अनुकूल आहे, बंगला वगैरे गाडी वगैरे सर्व आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
नाही, नाही नाही पाहुणे ऐका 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 साहेब, ऐका तुम्ही.
हो नाही हो, आता माझा सर्वेचंच काम चालू आहे.
ऐका ऐका साहेब साहेब ऐका, ही गाडी माही नाही आहे.
ही गाडी माई नाही आहे, माझ्या मित्राची. इतक्या तुम्हाला चक्कर मारून.
अहो, तुम्ही आताच सांगितलं ना ही गाडी तुमची आहे, बंगला बांधलेला आहे.
अहो, तुम्ही मा चापला पा, मा अवतार पा, तुम्हाला काय वाटतं माग बांगलान गाडी का?
नाही नाही अहो,
मी खोटं बोललो. हिरी हवा करायला निघालो होतो, म्हटलं थोडीशी हवा करू. मित्रांना गाडी घेतली, थोडीशी हवा करू म्हटलं. मला खरंच घरकुलाची लय गरज आहे हो. मला त्या बगर हे ना कावल्याचं घरी मावलं.
अहो तुम्ही आता कसं काय डुप्लिकेट बोलू राहिलं? इतक्यात मी ऐकलं, तुम्हाला विचारलं, नाव विचारलं, गाडी तुमची आहे.
अहो नाही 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 नाही, ऐका ना तुम्ही ऐका, मी पहिले डुप्लिकेट बोललो होतो. जे पहिलं बोललो होतो ना हे खोटं होतं, पण आता जे बोलतो एकदम खरं आहे. तुम्ही चला ना मा घरी चला, तुम्ही मा घर पहा, एकदम खरंच कावल्याचं घर आहे मावलं बरं का.
हो नाही हो, जे सांगितलं ते तुम्ही बरोबर सांगितलं ना.
नाही हो, नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही साहेब, बरं का. तुम्ही ऐका, बा आला असेल ना घरकुल, मला 100% मला गरज आहे, तुम्ही मला तेवढं घरकुल द्या बा मंजूर करून. मी खोटं बोललो, मी त्याला बोलू का? थांबा, मी त्याला बोलून घेतो बरं का. याची गाडी ना त्याला बोलून घेतो मी. ही गाडी माही नाही आहे, तुम्ही चेक करा ना हो, तिचा नंबर मा नावावर आहे का काय, तुम्ही चेक करा ना.
तुम्ही आता काल परवा घेतली, लगेच कसं काय तुमच्या नाव होईल?
अहो पण मी घेलच नाही गाडी, ही माही नाही, माझ्या मित्राची गाडी आहे. अहो तो तिकडेच उभा आहे. मी गावामध्ये ना घरक्याला आलो होतो.
ठीक आहे, बघतो आता.
ऐका ना हो साहेब, साहेब ऐका, तुमचं नाव काय साहेब? साहेब ऐका ना, तुम्ही असं नका करू, तुम्ही मला कोणाला विचारावं गावामध्ये, तुम्ही माझं घर आहे का?
बोला ना. अहो अहो जे आहे ते बरोबर आहे. चला येऊ का?
अहो अहो साहेब, मी नाही गेलं गाडी आता.
अभिनंदन गाडी घेतल्याबद्दल. अहो, गाडी गेले तुम्हीच गेले हो.
नाही हो साहेब, अहो मी नाही गेलं गाडी.
बरोबर आहे तुमचं.
I, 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 हा बारीक पास्तावा झाला का बाबा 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 बाबा. 10 वेळा फॉर्म भरले म्या घरकुलासाठी, आणि कुठं आज माणसं विचारायला आले, कुठेही गाडी घेऊन आले हो याची वाली ना. आता बारीक तारात झाला का? झालं गेलं बॉम्बललं काम, हवा करायला गेलो, आयला हवा मायाच गळ्यात आली. आता ही घर काय गेला आणि काय काचा उजरतोय मग मी. आता त्या शासकीय कर्मचाऱ्याला सांगितलंय मग माग बांगला येन गाडी येन बागायती जमीन आहे, ते काय परत होऊ शकत नाही. चला त्याच्या आईला आपलं नशीबच फुटके गाडचं काही करायचा. काला घेतली असेल यांना गाडी, काला मी त्याला विचारायला गेलो, त्याची त्याची गाडी त्याच्या त्याच्या ताब्यात देतो. पाहायला लागेल साहेबाला विचारून, जर झालं काही तर झालं, नाही तर गेलं बॉम्बलला आता काम. लय.